आज शनिवार, सकाळची शाळा. ससोबा लवकर उठला. शेपटी फुगवून आळस देत ससोबा म्हणाला, अगं आई, सकाळ झाली, तू कामाला लागलीस. खाऊ आणायला बाबा बागेत गेले, तरी अजून सूर्य का नाही उगवला? प्रकाश कसा नाही पडला ग? अजून रात्र आहे का ग आई? आईने ससोबाला जवळ घेतलं. खुदकन हसत ससोबा म्हणाला, आई, तुझ्या मिशा टोचतील हं मला. तुडतुड शेपटी हलवत आई प्रेमाने म्हणाली, अरे वेडुल्या, ऐक तर. ससोबा कान ताट करून ऐकू लागला. आई सांगू लागली, आता आभाळ भरून आलंय, आकाशात काळे ढग आलेत, आता प्रकाश पडेल चमचमणाऱ्या विजेचा, आवाज येईल गडगडणाऱ्या ढगांचा, मग येईल पहिला पाऊस, गारेगार पाऊस, रिमझिम पाऊस, तडतड पाऊस, मुसळधार पाऊस. कोबी आणि गाजरं घेऊन बाबा बागेतून येत होते. ससोबा शेपटी ताट करून जोराने धावत सुटला. पहिल्या पावसाची रिमझिम बातमी त्याला बाबांना सांगायची होती. इतक्यात चमचम वीज चमकली आणि झाला की गडगडाट. ससोबा इतका दचकला की धाडकन बाबांवरच आपटला. काही बोलणार इतक्यात टप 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 पाऊस वाजू लागला. ससोबाला इतका आनंद झाला की त्याला काही बोलताच येईना. त्याने बाबांना घट्ट मिठी मारली. घरी आई वाटच पाहत होती. घरी येताच ससोबा आईला ढकलतच अंगणात घेऊन गेला. आई, ससोबा आणि बाबा सारे मिळून पावसात गारेगार भिजले. पावसात नाचले, गाणी गायले. पाऊस फुलात भिजताना आपल्या ओल्या मिशांवर हात फिरवत ससोबा आईला म्हणाला, आई आई, पावसात भिजल्यावर आल्याचा गरम गरम चहा बरा, म्हणून मी तुला भिजवायला आणलं ग. चिंब भिजलेल्या ससुल्याला जवळ घेत आई म्हणाली, आलं माझ्या लक्षात. विद्यार्थी मित्रांनो, पाऊस फुले हा पाठ आपण आता बघितला. आता या पाठावरील काही वर्गकार्य आहे ते आपण बघूयात. बघा, वर्गकार्यामध्ये इथे आपल्याला काही जोड्या जुळवून लिहायच्या आहेत. यामध्ये दोन गट दिलेले आहेत, एक अ गट आणि ब गट. अ गटामध्ये शब्द आहेत आणि ब गटामध्ये उत्तरे दिलेली आहेत. त्यांची आता आपल्याला बरोबर जोडी जुळवायची आहे. बघा, पहिला शब्द आहे ससुला. ससुलाची जोडी बघा इकडे कशाशी लागते? वेडूला. त्यापुढील शब्द आहे ढग. ढगाची जोडी काळी.
ढग काळे आहेत म्हणून ढगाची जोडी काळेसोबत. त्यानंतरचा शब्द आहे पाऊस. पाऊस कसा पडला? मुसळधार, म्हणून पावसाची जोडी मुसळधार शब्दासोबत. आणि शेवटचा शब्द आहे चहा. कशाचा चहा बनवला होता? तर आल्याचा, म्हणून चहा या शब्दाची जोडी आल्याबरोबर.
कोण ते सांग. चमकली वीज, टपटप वाजला पाऊस, दचकला ससोबा, कोबी घेऊन आले बाबा, पावसात नाचले आई, बाबा आणि ससुला. ससुल्याने आईला ढकलत अंगणात का नेले असेल ते सांग.
सांग आराध्या, काय उत्तर असेल याचं?
पावसात भिजण्यासाठी, आल्याचा चहा प्यायसाठी.
छान. पावसात भिजण्यासाठी आणि आल्याचा चहा पिण्यासाठी त्याने काय केलेलं आहे? आईला अंगणात नेलं असेल. पहा, वाच आणि असे शब्द लिही. रची गंमत. तर बघा मुलांनो, आता आपल्याला रची गंमत बघायची आहे. त अधिक र बरोबर तयार होतो त्र. मग त्रचे शब्द आहेत मित्र, पत्र, चित्र, सत्र. त्यानंतर प अधिक र तयार होणारे अक्षर आहे प्र. एक शब्द इथे त्यांनी दिलेला आहे प्रकाश. मग प्रचे शब्द लिहूया. प्रकार, प्रत्येक, प्रसंग. आता पुढे बघा, ट अधिक र मिळून होणार आहे अक्षर ट्र. एक शब्द करून दाखवलेला आहे बघा, ट्र क. मग यासारखे शब्द आपल्याला तयार करायचे आहे. बघा, महाराष्ट्र, ट्रॅक्टर, ट्रेन. आता पुढील अक्षर आहे श अधिक र आणि त्यापासून तयार होत आहे स्र. स्र असलेले शब्द आता आपल्याला लिहायचे आहे. बघा, पहिला शब्द आहे श्रावण, त्यानंतर श्रद्धा, श्रम, परिश्रम.
बघा, त्यानंतर आहे र अधिक य, तयार होणारं अक्षर आहे र्य. आपल्याला र्य असणारे शब्द बघायचे आहेत, ते लिहायचे आहेत. पहिला शब्द दिलेला आहे चमचमणाऱ्या. पुढील शब्द आहे येणाऱ्या, नंतर जाणाऱ्या. आणि आता शेवटच्याच रची गंमत बघायची राहिलेली आहे, ती म्हणजे र अधिक य मिळून तयार होतो अर्य. एक शब्द दिलेला आहे सूर्य. मग पुढचा शब्द बघू आपण कार्य, धैर्य, तात्पर्य. अशा पद्धतीने आपण रची गंमत बघितली.